नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण उत्तरार्धमधून कवी किरण फाटक यांची परत परत तेच तेच ही कविता पाहणार आहोत. आता सांगण्यासारखे काहीच नाही, कारण ऐकायला कोणाला वेळ नाही, ऐकण्याच्या कुणी मनस्थितीत नाही. गीतेपासून गाथेपर्यंत बरंच काही सांगून झाले, शिकूनही झाले, परंतु माणूस दुःखीच, सुखाचा तर पत्ता नाही. टी व्हीवरची प्रत्येक वाहिनी बाबांच्या उपदेशाने वाहती झाली, परंतु चार घटका करमणुकीपुढे कुणीच भक्त गेला नाही. कुणी कुणाचे ऐकत नाही, ऐकले तर त्यात काडीचा रस नाही, कुणी रस घेतला तर तशी क्रिया नाही, तसे कर्म केले तर त्यात प्रेम नाही. जिथे प्रेम नाही तिथे आनंद नाही, जिथे प्रेम नाही तिथे आनंद नाही. त्यातूनही कुणाला आनंद झाला तर तो इतरांना वाटण्याची वृत्ती नाही. दुःखाच्या सुरात अहंकाराचे गीत गात प्रत्येक जण ताणत आहे अस्तित्वाचे शून्य, दाबत आहे आत्म्याचा आवाज, दाबत आहे आत्म्याचा आवाज. सर्जनशीलतेचा गळा घोटत निष्प्राण भविष्याला देतोय आमंत्रण. ऐतिहासिक सुरक्षित मर्त्य वाटेवरून चालत चालत गमावतोय चैतन्याच्या प्रकाशवाटा. जीवनातील प्रत्येक क्षणात शोधायचा असतो आनंद, दुसऱ्याच्या डोळ्यात भरायचे आपल्या कृतीने चैतन्य, दुसऱ्याच्या जीवनात पाहायची आपली मोरपंखी स्वप्ने, दुसऱ्यासाठी द्यायचे जीवन उधळून, त्या तेजात त्याला टाकायचे उजळवून, त्या तेजात त्याला टाकायचे उजळवून, कुठल्याही जमिनीत पेरायचं आनंदाचं बियाणं, त्यात तुझं माझं नाही करायचं. आनंदाचा सुगंध प्रेमाच्या वाऱ्याबरोबर वाहू लागला की नाचायचं धुंद होऊन, सगळ्यांबरोबर सगळ्यांसाठी. हे सगळं सांगून गेले कितीतरी महात्मे परमात्मे सिद्ध, पण आपल्याच रिंगणात प्रत्येकजण बद्ध. खेकड्यासारखे एकमेकांना खेचत, आकाशाची भीती दाखवीत, काजव्यांची स्तुती करीत, सूर्याला काळोखाने थंड करीत, कंटाळवाण्या आयुष्याला उगाचच ताणत फिरतायत ध्येय शून्याच्या परिघावर. म्हणून म्हणतो, आता तरी उठा, जागे व्हा, उत्साहाचे वारे पिऊन आकाशाला व्यापून टाका, चैतन्याचे सूर्य व्हा, चंद्राचा शीतल प्रकाश व्हा, जमिनीतून उगवणारे धान्य व्हा, नादब्रह्मातून प्रकाशणारे सप्तसूर व्हा, जगाला आनंद देणारे देवदूत व्हा, जगाला आनंद देणारे देवदूत व्हा. धन्यवाद.